नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाऊ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे हे दोन जे वाक्य आहे, हे जर वाक्य आपण वाचले किंवा मनातल्या मनात जरी विचार केला तर आपल्याला खूप मोठा धीर भेटत असतो. असंच आपल्या सर्वांचे लाडके स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन एकतीस मार्चला आला आहे. अहो मंडळी, प्रत्येकाला वाटतं की स्वामी माझ्या पाठीशी प्रत्येक वेळेस खंबीरपणे उभे राहतात, माझ्या सुखात माझ्या दुःखात स्वामी माझ्या पाठीशी असतात. मग स्वामींची काही सेवा करायची आहे, मग सेवा करायची, मग काय सेवा करायची? पण ताई, सेवा करण्याची आम्हाला खूप इच्छा आहे, पण आम्ही नोकरी करतो किंवा आमच्याकडे छोटं बाळ आहे किंवा काही अडचणी आहेत किंवा सतत आमचा फिरतीचा जॉब असतो, मग आम्ही कशी करावी सेवा? असंच तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करता येत असेल अतिशय उत्तम. यासोबत तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पठण करता येत असेल, पाठ करता पाठ करता येत असेल तेही अतिशय उत्तम. पण वेळ नाही, त्यामुळं आम्ही हे जे पोथी आहेत किंवा जे पारायण आहे ते करू शकत नाही. मग त्यासाठी आपल्याला अगदी एक सात किंवा आठ मिनिटांमध्ये होणारी ही सेवा करायची आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, कशी करायची मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या या जगामध्ये करोडो जी लोकं आहेत ते स्वामी भक्त आहेत. स्वामी अनेकांना ज्या रूपामध्ये आपण त्यांच्याबद्दल विचार करतो त्या रूपामध्ये स्वामी आपले स्वामी महाराज आपल्याला दर्शन देत असतात. अनेकांनी त्यांना विठुमाऊलीच्या रूपामध्ये दर्शन दिलं. अनेक अनेक भक्तांना स्वामी महाराजांनी, अनेक भक्त अगदी न चुकता काही ना काही सेवा करत असतात. कुणाला काहीच वेळ भेटला नाही तर ते न चुकता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असतात. असंच आमची खूप इच्छा आहे, आम्हाला वाटतं की आम्ही काहीतरी स्वामी सेवा करावी, पण आमच्याकडून स्वामी सेवेला वेळ भेटत नाही, मग आम्ही काय करावं? आता साहजिक आहे, तुम्ही जर नोकरी करत असाल, फिरत्या एखादी तुमची फिरती नोकरी असेल, तुम्हाला वेळ भेटतच नसेल, तर मंडळी तुम्ही ही अतिशय साधी आणि सोपी सेवा करायची आहे. आता सेवा काय बघा, सर्वांकडे गुरुचरित्राची जी पोथी आहे ती गुरुचरित्रातील पोथीतील जो नववा अध्याय आहे तो नवव्या अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. मग आता पठण केव्हा करायचं? तुम्हाला जेव्हाही शक्य होईल तुम्हाला ते तेव्हा पठण करायचं आहे. आता लगेच पोथी काढायची आणि पठण करायचं का? नाही, तुम्ही ही सेवा एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवस, तुम्हाला जसंही शक्य होईल त्या वेळेनुसार तुम्हाला ही जे अध्याय आहे तो पठण करायचा आहे. आता नववा अध्याय पठण केल्याने तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. यासोबतच तुम्हाला आता अध्याय पठण करायचा आहे, तर ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचं आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची जी देवपूजा आहे ती देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे, एक तांबण घ्यायचं आहे, त्यासोबत आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आता संकल्प का करावा, तुम्ही जी सेवा आहे ती सेवा करणार आहात. आता अनेक जण सेवा करतो तर मला काहीही फळ नको यासाठी कुणीही सेवा करत नाही. मला काहीतरी पाहिजे असतं, पाहिजे असतं म्हणजे एक सुख तरी मला मिळावं. पैसा सगळं सर्वांकडे आहे पण सुख हवं असतं. सुखासाठी अनेक जण ही सेवा करत असतात. त्यासाठी तुमची जी ही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला म्हणायची आहे. मग आता हातामध्ये पाणी घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये, त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं अक्षदा, हळद, कुंकू टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे, हे स्वामी समर्थ महाराज, मी, माझं नाव तृप्ती, माझं गोत्र काश्यप, मी ही सेवा माझ्या आरोग्यासाठी किंवा माझ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी किंवा मला माझ्या आयुष्यात सगळं मिळालं आहे, मला फक्त सुख, शांती, समृद्धी मिळू दे किंवा माझ्या पतीच्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे किंवा मुलगा ऐकत नाही, हट्टी आहेत, या सर्व समस्या दूर करण्यासाठी मला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. मग तुम्ही जो नववा अध्याय वाचणार आहात त्या नवव्या अध्यायाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. त्यासोबतच तुम्ही जो नववा अध्याय आहे तो किती दिवस वाचणार आहात त्या वाचण्याचा कालावधी सुद्धा तुम्हाला सांगायचा आहे. बघा, असं केल्याने आणि त्यानंतर आपल्याला जे पाणी आपण हातात घेतलं होतं ते पाणी आपल्याला तांबणात टाकून द्यायचं आहे. परत एक पळी पाणी हातात घ्यायचं आहे आणि परत ते पाणी तांबणात टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी नववा अध्याय पठण करणार आहात, तुमच्याकडं पोथी असेल तर ती पोथी चौरंगावर पाट पाटावर ठेवा, त्याच्याखाली लाल पिवळ्या कलरचे वस्त्र अंतरावा, त्यानंतर ती पोथी त्यावर ठेवा. रोज तुम्हाला शक्य असेल दिवा लावणं तर दिवा लावा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण दिवा लावा. आता यासोबतच जी आपली पोथी आहे ती पोथी तर आपल्याला ठेवायची आहे, पण आपल्याकडं जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल अतिशय उत्तम, ती आपल्याला मूर्ती अभिषेक करून तिथं स्थापन करायची आहे. आता मूर्ती नाही किंवा फोटो नाही, मग सेवा कशी करायची? बघा मंडळी, आपण ज्याची सेवा करत आहोत त्यांचा फोटो तरी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे जर मोठा फोटो नसेल किंवा तुमची आणू शकत नसेल, तुमच्याकडून शक्य नसेल घेणं, तर तुम्ही अगदी न चुकता एक दहा रुपयाचा जो फोटो आपल्या गुगलला जे फोटो आहेत महाराजांचे तो फोटो घ्यायचा, त्याची प्रिंट करायची, अगदी दहा रुपयामध्ये ती प्रिंट निघून येईल आणि तो फोटो आपल्याला एखाद्या पॅडवर किंवा कशावर तरी लावायचा आहे आणि तो फोटो आपल्याला ठेवायचा आहे. त्याचं तुम्ही पूजन करायचं आहे, कारण आपण ज्यांची भक्ती करणार आहोत ते आपल्या समोर असायला हवेत. कारण आपल्या अनेक समस्या आपण महाराजांच्या डोळ्यात जर बोलून दाखवल्या तर आपल्याला असं वाटतं की आपल्या ज्या समस्या आहेत ते स्वामी समर्थ महाराज स्वतः ऐकत आहेत आणि महाराज आपल्यासोबत जी आपण सेवा करत आहोत ती सेवा आपल्याकडून महाराज करून घेत आहात. त्यामुळे आपल्याला त्यांचे त्यांची फोटो, मूर्ती किंवा मी जे आत्ता सांगितलं एखादी कॉपी तुम्ही काढून घेऊ शकतात आणि रोज न चुकता तुम्हाला जे नववा अध्याय आहे तो वाचायचा आहे. आता नववा अध्याय कधी वाचायचा? तुम्ही दुपारी वाचा, सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, पण दुपारी वाचताना तुम्हाला बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये जो गुरुचरित्रातील नववा अध्याय आहे तो वाचायचा नाही, कारण जो बारा ते साडेबारा हा वेळ आहे तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ आहे. या कालावधीमध्ये आपण कोणतीही दत्त महाराजांची, स्वामी समर्थाची सेवा करत नाही, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता परअन्न चालेल का? शक्यतो परअन्न टाळा, पण काही एमर्जन्सी असेल तर तुम्ही परअन्न घेऊ शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या काळामध्ये जी स्त्री, जी पुरुष ही सेवा करत आहेत त्या सेवेकरींनी मांसाहार त्यासोबत मद्यपान टाळायचं आहे. ब्रह्मचर्य करा, त्यासोबतच तुम्हाला यासोबतच पर अन्न चुकूनही घेऊ नका. आता काही कामानिमित्त गावी जायचं असेल जाऊ शकतात. आता मनुष्य म्हणलं की अनंत अडचणी येतात, पण अनंत अडचणी सारून तुमच्याकडून शक्य असेल, तुमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढी अगदी मनोभावे ही सेवा करा. निश्चित स्वामी महाराज तुमच्या ज्या सेवेला फळ देणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज आपल्याकडे सोनं, चांदी, पैसा किंवा काहीतरी चांगलं खाण्यासाठी मागत नाही. आपण फक्त त्यांची अगदी मनोभावे सेवा करा. आपण ही सेवा केली त्याचं निश्चित फळ आपल्याला स्वामी महाराज एक पटीनं नाही तर दहा पटीनं देत असतात. अगदी साधी सोपी ही सेवा आहे, आपण सर्वांनी करायची आहे आणि शक्यतो न चुकता ही सेवा जर तुम्ही केली त्याचं निश्चित फळ तुम्हाला भेटणार आहे. कारण जीवनामध्ये अनेक समस्या असतात, समस्या सोडवण्यासाठी आपण विविध उपाय करतो, पण असंच आपण जर या अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत ही सेवा केली तर याचं निश्चित फळ भेटतं आणि त्यासोबतच आपल्या ज्याही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या समस्या सोडत असतात. आता मनुष्य म्हटल्यानंतर अनेक समस्या, अनेक अडचणी येत असतात, पण त्यासोबतच जर आपण आध्यात्मिकची जोड आपल्या जीवनातील संकटांना किंवा आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीला दिली तर तो जो त्रास आहे तो त्रास तर पूर्ण संपणार नाही, पण तो जो त्रासाचा त्रास आपल्याला होणार आहे, त्याचे जे परिणाम आहेत ते आपल्याला कमी होणार आहेत. कारण आता आपले जे कर्म असतात त्या कर्माचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. कर्माचे भोग आपण भोगणार आहोत, पण त्यासोबतच आपण जर देवाजोड आपल्या जीवनाला लावली तर त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम कमी होत असतो. असंच ही साधी आणि सोपी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.